आप देख रहे हैं times twenty four news.
शहर विकासाच्या स्वप्नपूर्तीकरिता महापालिकेची सत्ता महायुतीच्या हाती सोपवा, हंसराज अहीर. चंद्रपूर. वर्षानुवर्षे ज्यांनी चंद्रपूरच्या विकासाची दैनावस्था केली त्यांच्या हातात चंद्रपूर महानगरपालिकेची सत्ता सोपवायची की ज्यांनी या दैनावस्थेला वळणावर आणून शहराच्या विकासाचा अनुशेष भरून काढला व यापुढेही विकासाचे स्वप्न पूर्ण करण्याचे ज्यांचे धोरण आहे त्या भाजप महायुती पक्षाच्या हातात सत्ता सोपवायची याचा गांभीर्याने विचार करण्याचे आवाहन पूर्व केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहीर यांनी विठ्ठल मंदिर प्रभाग क्र. पंधरा मध्ये आयोजित विजय संकल्प कॉर्नर सभेतून केले. या सभेला राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूरचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, आमदार किशोर जोरगेवार, चिमूरचे आमदार बंटी भांगडिया व भाजपाचे प्रमुख पदाधिकारी व प्रभागातील महायुतीचे उमेदवार उपस्थित होते. आज चंद्रपूर महानगरात जो काही विकास झालेला आहे त्याचे श्रेय भाजपा लोकप्रतिनिधी व या पक्षाच्या नगरसेवकांना आहे. आपण हे वास्तव विचारात घेऊन चंद्रपूरच्या विकासाचे स्वप्न घेऊन निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या भाजपा व महायुती उमेदवारांच्या विजयाचा संकल्प करून महायुतीचा झेंडा महापालिकेवर फडकवा असे आवाहन भाजपा नेत्यांनी आपल्या भाषणातून केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकार हे खऱ्या अर्थाने लोकांचे सरकार आहे, कारण या सरकारच्या माध्यमातून लोकभावनांचा, सरकारप्रती असलेल्या अपेक्षांचा सन्मान करून लोकांना न्याय देण्याचा व सर्वच क्षेत्रात विकासाचा नवा कीर्तिमान घडविण्याचे कार्य राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र अग्रेसर असल्याने राज्यातील शहरांचा विकास हे सरकारचे प्रथम ध्येय असल्याने भाजपच्या हातात सत्ता सोपविल्यास भरीव निधीची उपलब्धता करीत चंद्रपूरचा कायापालट करू अशी ग्वाही या विजय संकल्प कॉर्नर सभेतून भाजप नेत्यांनी दिली. दरम्यान हंसराज अहीर, किशोर जोरगेवार व आर्णीचे आमदार राजू तोडसाम यांच्या प्रमुख उपस्थितीत लालपेठ प्रभाग क्र. सोळा मध्ये प्रचार सभा पार पडली. यावेळी भाजप नेत्यांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करून भाजपा महायुतीला लोकांच्या सेवेची व शहराच्या विकासाची संधी द्यावी असे आवाहन केले.